काय मग झालं का जेवण पाणी? बघा आमच्याकडे कसा पाऊस येतोय. 8-10 दिवस झालं सारखं चालू आहे. थुई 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 येतोय, कधी अधून मधून जास्त पण येतोय. दिदे काय बनवती ग?
मी तेल पण इथे डोक्याला लावायचं.
स्नेहा दीदीचे केस मस्त वाढलेत आता, तिला केसच नव्हते जास्त, बुरके बुरके केस आहे तिचे. काही गेल्या वेळेस आम्ही याचं तेल बनवलं होतं ना, कढीपत्ता, मेथी, अजून जास्वंदीचे फुलं, पानं, अजून काय टाकलं होतं ग, कांदा, ते सगळ्यांचं तेल मिक्स केलं होतं. तर तिने लावलं होतं. अर्धा किलो तेलाची बाटल आणली होती पॅराशूटची, तर तिला फरक जाणवला, केस वाढले तिचे, तर ती आज परत तेल बनवायला लागली. हे बघा एवढा कढीपत्ता घेतला, हे बघा केवढा कढीपत्ता घेतला तिने मला,
त्याला थोडंसं
एवढा कढीपत्ता घेतलाय.
पाऊस यायला
असे मेथीचे अख्खे दाणे घ्यायचे. बघा आमचं मांजर कसं बसलंय खुर्चीवर. तुमच्याकडे पाऊस पाणी आहे का नाही, कसं काय कमेंटमध्ये नक्की सांगा. आता काय आणलं काय माहिती.
अगं कढीपत्ता ठेवते काढून
तुळशीचे पानं पण टाकणार आहे त्याच्यात. हे बघा आम्ही भेंड्या लावल्यात. हे बघा छोट्या छोट्या अशा भेंड्या लावल्यात. या साईडला कारल्याचं येल आहे, त्याला मस्त फुलं आले तर. हा तुळसच आहे की. आता कारले पण यायला लागले तर, असे छोटे छोटे कारले आलेत. इकडे आमचा कढीपत्त्याचं झाड आहे मस्तपैकी, आणि त्याला कळ्या पण आल्या असल्या तर की जास्वंतीच्या फुलाला आहेत ना कळ्या त्याला पण. ह्या साईडला पण भेंड्या लावल्या आता. हे बघा आमच्या घराच्या बाजूला हे आमचं घर आहे. ही घराच्या मागं चाळी बनलेली आहे, तिथं लोक पण राहायला आलेत आता. ही सफेद भेंडी लावलेली आहे. आणि इकडं करटुल्याचा येल आहे, काही करटुल्याचा येल आहे. इथं करटुला आलंय छोटंसं. पाऊस चालू आहे, थेंब थेंब येते तर.
बनलं होतं तेल गेल्या वेळेस. पवार साहेबाची आंघोळ झाली. उरकावं लवकर, जेवण करायचे.
आता लगेच जेवायचं 2 मिनिटं.
तिकडे भेंड्याच्या शेतात गेलते ना, माझे पाय भरलेत, पाय धुते. आमच्या घराच्या बाजूला आम्ही ऊस लावलाय. <laughs> ऊस पण आलाय मस्त. सगळे झाडं लावतो आम्ही. अहो कपडे घाला ना.
आपली पप्पा दाखव ना.
इथं खाली टाकू मम्मी? डोकंच ना.
हा बस झाले. आता दीदी असं सगळे कापून घेणार आहे. बस झाले. मेथी टाकलं, मेथीच्या पाल्याची काय गरज आहे? याच्यातच तेल आठवण किती कमी. मेथी आणि लिंबाचा पाला आणि हे तेल टाकलंय.
मग त्याला हे करणार ना, चावून घेणार ना चांगलं.
अगं चाळून घेणार, पण त्याच्यातच मग लय मोठं बसत आहे तेल.
ते डोकं लावायचं आपण पेस्ट वगैरे करून. चला आता जेवायला घेतो, येते मी डाळ घेऊन गरम गरम.
या जेवायला. आज मस्त खारा वांग बनलंय. एकच देऊ.
या गरम गरम खारा वांगे खायला. लोणचं खाऊ नको तू, थंडीचं चमका निघाला.
या कडक भाकर बनवली तव्यावर.
कडक.
डाळ गरम झाली असती तर आणि
हा, होते.
रात्री डाळ उरलेली आहे, गरम करते. गरम झाली ना? म्हणून मग मोठी परात घेत जात जा. भात संपला होता तिथे रात्रीचा. हा.
होता वाटतं दादाची खाल्ला तो.
या गरम गरम वांगे खायला.
लोणचं घ्या.
तू बी खाऊ नको आता थंडीचं. त्यांनी थंड अंग जास्त करतं, हातपाय अंग जास्त दुखतं. मला म्हणा खट्टा मत खा.
आमच्या नाही, आम दुखत होतं, हातपाय दुखत होतं.
गरम होईल तो भी थोडा खाना जायला.
पिशवीत घालून वांगे ठेवायचे आणि पिशवीच्या बाहेर काढून ठेवते. फ्रीजमध्ये ठेवलं तरी सुकत येत मग. भाजी घ्या म्हणतात, भाजी घ्या म्हणलं का?